का हो गोदाबाई, कशा काय आलत्या बापा आज इकडे? आता माय बाई व मा पोराचं लग्न आहे ना माय, मा पोराच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलती ना. मग मला सांगितलं वच्छला ना कंकुला बी इथं आहे म्हणे. म्हटलं माय बाई चांगलं आहे म्हटलं. मग म्हटलं कंकुला पत्रिका देऊन देतो, लय दिवस झाली म्हटलं भेट नाही झाली कंकुलासोबत, तर कंकुलाई संग बोलून घेतो. हो माय बाई, तुम्ही तर कधी येतच नाही बापा आमच्या घरी. हां, आमचं घरच भुलल्या तुम्ही. नाही व माय, कायचं येणं होते माय बाई, आमच्या घरी बी नाही येत ना माया, आमच्या घरी नाही येत, लय लय दिवस नाही येत. तू कायच येतो आमच्या घरी. मग मोठ्या सुनील किती लेकर आहेत मग तुमच्या? मोठ्या सुनील एक पोरगा आणि एक पोरगी आहे ना. असं असं कोण्या गावची आहे तर ते? हां, ते यवतमाळची आहे ना आपल्या, यवतमाळची आहे. असं असं माई सून बी ते यवतमाळची आहे बाई ना. आता माय बाई हो का हो, माई सून यवतमाळची आहे. मोठी तिताला आहे माय, लय तिताला आहे. तुमची सून कशी आहे तर मग? आपण चांगलं तर आपली सून चांगली बाप्पा. हां, आपण वांगलं तर आपली सून वांगली नाही का? हाताले हात असतात म्हटलं, कायच्या हाताले हात हो माय, आपण कितीही चांगल्या राहा हां, त्या तशाच राहतील आपल्यासोबत. हो हो माय बाई, आजकालच्या पोरी काय ऐकत नाही हो माय, ऐकत नाही. आपण किती बडबड करत राहा ना, हां, आणि आपण किती सांगत राहिले एका कानाने ऐकतात आणि एका कानाने सोडून देतात. काय माय, हां, मोठी सून तशी आहे तुमचीवाली, लाईन सुनीले पाय धाकात ठेवसान नाही तेही चालली जाईन हातातून. नाही माय बाई, आजकालच्या पोरी काय ऐकतात तो आपलं, हां, काय ऐकते कोण नाही ऐकत, सगळे ऐकतात, आपण राहिले पाहिजे बरोबर. आता माय बाई गोदाबाई आली ना तो गोष्टी गोष्टीत भुललीच मी. विशाखा आणि मोहिनी काय बोलत होते आणि कुठं गेल्या होत्या त्या घाईघाईनं, त्याच्या मागं मागं चालली होती, ते बाई मला इकडे जबरदस्तीनं घेऊन आली गोदाबाईजवळ. राहिलं माहिती तिकडलं काम आता. काय माहीत आता त्या दोघे अवदसा काय करू राहिल्या, तर काय प्लॅनिंग करू राहिल्या काय समजलं नाही मला. नाही तुम्ही ना एवढं मोठं षडयंत्र रचलं त्याच्या खिलाफमध्ये, हां, पुऱ्या षडयंत्रावर पाणी फिरतात का काय त्या माया? काय विचार करू राहिली हो माय कंकुला? काही नाही हो गोदाबाई, काही नाही काही नाही. आता माय बाई बुडी आता टायमावर येऊन गेली, खोई जाते काय माहीत बापा. हां, जायचं नाव नाही घेऊ राहिली, किती वेळची पकू राहिली बापा हे. हां, घरी वाटगीट पाहत असेल ना मग तुमच्या सून? नाही नाही हो माय बाई, कायची वाटगीट पाहते, तिला तर बरं आहे माय बाई, घराच्या बाहेर राहते तर. हम्म, जेवण खाऊन करून जाते का काय आता हे बुडी? अं, गोदाबाई तुमचा लायना पोरगा काय करते तर मग? कोण लायना पोरगा? अं, लायना पोरगा काही नाही करत, शेतीबाडी करते. मोठाही पोरगा शेतीबाडीच करते. असं असं त्यानं I T I केला होता ना? हां, I T I झालेला आहे ना, तर काही जॉब गिप नाही केला का? हो, I T I केला होता, पण काही जॉब गिप काही केला नाही त्यानं, तो म्हणजे शेतीबाडीच करतो म्हणे. हं, आहे ना तुमच्या घरी शेती, काहीच कमी आहे. हां ते तर आहे, त्याचं मन होतं I T I करायचं तर केलं त्यानं. आता माय बाई ह्या बाया का बोलतच राहतात बापा, आता बोलतच राहतात का? हां, कधी जाते बापा हे गोदाबाई घरी काय माहीत बापा, मलाही काम आहे ना तिकडे, माई काम राहिलं ना, काय करू राहिलं आणि काय नाही आता त्या. हां, मलाही काम आहे ना, इथं बसलेली आहे पण पुरं माया मन तिकडे. हां, तिकडे आहे, काय प्लॅनिंग चालू आहे, काय गोष्टी चालू आहे, पुरं तिकडे मन आहे माया. तिकडे अटकून गेली मी या गोदाबुडीच्या चक्करमध्ये. हां, आणि तिकडे काय चालू आहे आणि काय नाही काय माहीत बापा. चला माय बाई, दिली तुम्हाला पत्रिका घेतली का? अन् कंकुलाला द्यायची होती तर कंकुला इथं भेटून गेली, कंकुलाला पत्रिका देऊन दिली. हे सांग म्हटलं मग लग्नात नाही. हां, येतो म्हटलं मग मी. हां, दुसऱ्या इकडे पत्रिका वाटायची आहे म्हणले. आता माय बाई जाते वाटते बुडी. हां, पाहतो आता त्या काय करू राहिल्या तर त्याच्यावर नजर ठेवणं जरुरी आहे ना मला. जाते वाटते बुडी आता. हां, चालल्या का बसा ना थोडा वेळ. नाही नाही हो माय बाई, हां अजून वडकी वडकीनं पत्रिका द्यायची आहे मला. आता माय बाई गोदाबाई, तुम्ही काय एवढ्या उन्हातानाच्या पत्रिका वाटायला घुमू राहिल्या माय बाई, तुमच्या पोरा गिरायला का नाही सांगितलं? हो माय बाई, पोराला सांगायला पाहिजे होतं. नाही ना, हे वडकी वडकीवाले जवळजवळची देऊन देतो म्हटलं मी पत्रिका जाऊन. हां, मग तो देत पसंत दुसऱ्या इकडे. असं असं मी काय म्हणतो, लवकर चालल्या जा, पत्रिका वाटून द्या, मग ऊन होऊन बरं. हां, उन्हाच्या पहिले पत्रिका वाटून द्या म्हटलं. आता काय ऊन व्हायचं बाकी आहे, आता तर बातच ऊन होते माय बाई. चला माय बाई, गोष्टी करत करत पा किती टाईम झाला तर चला निघतो मी. निघतो निघतो करू राहिली बुडी, पण निघायचं नाव नाही घेऊ राहिली. हो हो माय, लवकर जा, हां ऊन लय होते मग. हो हो माय बाई, जातो ना जातो.
आता माय बाई रोहिणी कुठे गेली बाप्पा? रोहिणी तर आहेच नाही तिच्या रूमात नाही. विशाखा आणि मोहिनी बी नाही आहे घरात नाही, त्या दोघी बी गायब आहे माय बाई. आणि रोहिणी बी गायब आहे. कुठं गेल्या माय बाई ह्या? काय खिचडी पकडली यायची? तर माय बाई म्हणतात नाही ते गोदाबुडी आली आणि मला काही माहीतच नाही कुठं गेल्या काय गेल्या, काही पताच नाही मला. आनंदित आहे वाटते तिच्या रूममध्ये, मला दिसली. ह्या तिघी जणी कुठं गेल्या, कुठं गेल्या असून बरं? ह्या गोदाबुडीनं पुरं मायाला कामच बिघडवलं बापा, पुरं कामच बिघडवलं. कोण आले आणि कुकून नाही तर. पण ह्या तिघी कुठं गेल्या असेल, कुठं गेल्या असं ना तिघी जणी? वहिनी तुम्ही काय करू राहिला रोहिणीच्या रूममध्ये? रोहिणी कुठं आहे तर? हो माय बाई, मला रोहिणीसोबत काम होतं, माहीत नाही कुठं गेली तर. हां मी तिच्या रूममध्ये तिलाच भेटायला आली होती, पण आहे नाही रोहिणी रूममध्ये. कुठं गेली तर माय बाई? मला काम होतं तिच्यासोबत, कुठं गेली तर माहीत नाही बा कुठं गेली तर, मला नाही माहीत, मला सांगून नाही गेली ना. विशाखा आणि मोहिनी बी नाही वाटते घरात नाही. हां त्या दोघी नाही आहे, पुरं घर ढूंढलं मी ना, त्या दोघीही नाही आहे. हां काही सांगून जाव का काही का काही. हां उठल्या सुटल्या की कुठे पयाला, उठल्या सुटल्या की कुठे पयाला. त्याला वाटत नाही असं की सासू आहे का कोण आहे घरात नाही, सांगून जाव का काही का काही. हां उठल्या सुटल्या की पयाला, त्याला तर काही धाकच नाही ना बाई, तुमचा धाकच नाही आहे. अहो हो माय बाई, गेला तर चालते कामानं, पण सांगून तर झाले पाहिजे. आणि हे एकटी कुठे गेली? तिघी गेल्या वाटते सोबत आहे ना. पण तिघी कशा काय जाऊ शकतात सोबत? हां तिघीची तर भांडणं आहेत. हे याईनं काय केलं काय सांगितलं काय माहिती रोहिणीले, हे कशी काय गेली रोहिणी त्याच्यासोबत, काय झालं काय माहिती, काही सम- पताच नाही बा, काही समजूच नाही राहिलं. आता माय बाई काय माहीत कुठं गेल्या तिघी. आता आनंदीला फोन करायला लावते त्याला. खरंच पण या तिघीजणी कुठं गेल्या असं? हो ना हो, ह्या दोघीनं काही ना काही प्लॅन केला बा, काही ना काही प्लॅन केला, पण याचा प्लॅन काही मला पता नाही. हां कोणता प्लॅन आहे काय आहे तर. लयच हुशार आहेत ना ह्या, लयच हुशार आहेत ह्या सुना. हां कानो कान पता नाही लागू दिला मला. हां बातच रोहिणीला घेऊन चालले गेले लगे, काय आहे काय नाही काय समजून नाही राहिलं मला तर. काय माहीत आता या दोघीजणी मा प्लॅन फेल करतात का तर.
हॅलो अक्षय, कुठे आहे म्हटलं तुम्ही?
कुठं नाही वहिनी, रस्त्यातच आहो, रस्त्यातच आहो. पोचतोच पोचतोच आम्ही पाच मिनिटात पोचतो.
अक्षय लवकर या म्हटलं, लवकर या. आम्ही खूप वेळची वाट पाहू राहिलो. आम्ही मोठ्या मुश्किलनं रोहिणी ताईला इथं घेऊन आलो म्हटलं. हां लवकर या तुम्ही, लवकर या. ताईचं मूड बदलायच्या पहिले, हां त्या चालल्या जायच्या पहिले लवकर या, कारण की ताईला सांगितलेलं नाही आहे की तुम्ही येणार आहे, तुम्हाला भेटायला इथं आणलेलं आहे म्हणून. इथं आम्ही ताईले खोटं बोलून घेऊन आलेलो, म्हणून म्हटलं लवकरात लवकर या तुम्ही इकडे.
बस बस वहिनी बस, पोचलोच पोचलोच. अं, उभे आहे तुम्ही फोनवर बोलू राहिले ते तुम्हीच आहे का?
हो हो हो, मीच मीच. या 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 इकडे या इकडे.
हो हो आलो आलो.
शांता काकू बी आल्या का तुमच्यासोबत?
हो हो, मोठी आई बी आलेली आहे ना. वहिनी कुठं आहे तर रोहिणी?
अरे त्या तिकडे उभ्या आहेत, तुमच्यासंग फोनवर बोलायचं होतं ना म्हणून इकडे आली होती मी फोनवर बोलायला. त्या तिकडे उभ्या आहेत, चला लवकर चला, त्या चालल्या जातील त्याच्या पहिले आपण चला. बरंच झालं शांता काकू तुम्ही आल्या, बरंच झालं बापा. रोहिणीताई कोणाचंच ऐकून नाही राहिली, बरंच झालं तुम्ही आल्या बापा, तुम्ही तरी समजून सांगसान.
हो ना बाई, समजून सांगायसाठी आली मी.
काऊन की रोहिणीताई तर कोणाचंच नाही ऐकू राहिली, कोणाचंच नाही ऐकत आहे. निवड आमच्यासंग दुश्मनी झाली ताईची गलतफहमीच्यानं.
सांगितलं ना अक्षयनं सर सांगितलं मला, सर सांगितलं, मोहिनी तू चिंता नको करू, चिंता नको करू, सर्व काही ठीक होईल.
काय माहीत काकू पहिल्यासारखे आमचे दिवस कधी वापस येतील तर. हां इतकी चांगली होती रोहिणीताई, आमच्यासंग एवढ्या चांगल्यानं राय, आता तर आमच्यासंग बोलत बी नाही आहे चांगल्यानं.
हो व तिला समजून सांगा लागेल, तिला गलतफहमी झालेली आहे, तिची गलतफहमी दूर झाली की झालं, मग तुम्ही पहिल्यासारख्या होऊन जासान.
रोहिणीताईची गलतफहमी दूर करणं तर मला खूप मुश्किल वाटत आहे, खूपच मुश्किल वाटत आहे.
हो ना बाई, तिचं मन तुटलं ना. हां, मन तुटलं तिचं, ते दुखावली अंदरून. तिले समजून सांगून आपण सर्वजणं मिळून समजून सांगू तर समजीन ते समजीन.
हां, तशा तर खूप समजदार आहेत त्या.
हा पाय अक्षय, मी काय म्हणून राहिली पहिले माझी गोष्ट ऐक.
हां बोला ना मोठी आई.
हा पाय बाप्पा, मी तुला काय म्हणून राहिली, माझी गोष्ट तू कान देऊन ऐक. हा पाय, त्या त्या पोरीसंग आहे ना एकदम चांगल्यानं बोलशील, हां एकदम प्रेमानं बोलशील. आता सर्व तुझ्या बोलण्यावर आहे बरं बाप्पा. हां, कारण की त्या पोरीला काही समजत नाही आहे म्हणून मी तुला सांगू राहिली. तुला झालेली आहे चांगलीच गलतफहमी, तुला खूप समजदारीने तिच्यासंग बोला लागन.
हो अक्षय भाऊजी, तुम्हाला खूप केअरफुली बोला लागेल रोहिणीताईसोबत, कारण आता सर्व तुमच्यावर डिपेंड करते, तुम्ही कोणत्या प्रकारे त्यांना कन्व्हिन्स करता. हां.
कसं त्या पोरीला खराब बी नाही वाटलं पाहिजे आणि तिला तुझी गोष्ट समजली बी पाहिजे असा बोलशील.
कसं का मोठी आई, मी तर कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करीनच, पण अं, नाही कन्व्हिन्स झाली तर ते मग?
पहिले तू बोलशील, हां बादमध्ये मग मी बोलीन ना तिच्यासोबत, मी तिला समजून सांगन.
कसं तुम्ही चांगल्यानं समजून सांगू शकता बा?
हो, मी चांगल्यानं समजून सांगू शकतो, मी तर सांगेनच, पण तुले बी सांगणं जरुरी आहे ना. हां, तुला तिची गलतफहमी दूर करणं जरुरी आहे, पण बोलशील एकदम चांगल्यानं, तिला खराब नाही वाटलं पाहिजे बस.
हो मोठी आई, तुमचं बरोबर आहे, पण अं, मला असं विचार पडला, मी काय बोलू, कसं बोलू, हां कसा त्या पोरीचा सामना करू, मला काही समजून नाही राहिलं.
पहिले तर भेटत होता ना तू तिले? हां, पहिले भेटत नव्हता का?
हो, पहिले भेटत होतं, तेव्हा कंडिशन अलग होती. मी माझ्या बहिणीसारखं, माझ्या एका चांगल्या मैत्रिणीसारखं तिला भेटत होतो, पण मला काय माहिती होतं तिच्या मनात काय आहे तर. आता माझ्यासाठी सामना करणं खूप मुश्किल झालं.
तसंच समज तू, तसंच समज, असं समज की तुझी मैत्रीण आहे खूप चांगली, तिला समजून सांगत आहे तू.
हो जगदीश भाऊजी, पहिले तुम्ही जसे कॉन्फिडन्सनं तिच्यासोबत बोलत होते ना, त्याच कॉन्फिडन्सनं तुम्ही बोला, कारण की तुम्हीच रोहिणीताईला समजून सांगू शकता आणि त्याची गलतफहमी दूर करू शकता.
हो रे बाप्पा, पुरं गाडं तू यावर आहे बापा आता.
पण मोठी आई, तू बी सांगशील ना?
हो रे बापा, मी तर सांगीनच, मी तर म्हणीनच, पण तुझे बी काम आहे ना.
वहिनी, तुम्ही बी सांगू लागसाल ना?
हो अक्षय, आम्ही बी सांगू लागू, मीही सांगू लागेन, पण कसं आमच्या म्हणण्याचं जर ताईनं ऐकलं असतं तर ही नौबतच नसती आली. तुम्हाला सांगायला आम्ही समजून सांगायला आम्ही ना बोलवलंच नसतं. हां, पण आमच्या हाताच्या बाहेर गेलेली आहे ना गोष्ट, म्हणून तुम्हाला बोलवलं, कारण की तुम्हीच त्याला समजून सांगू शकता, कारण की तुमच्यासोबत त्या खूप प्रेम करत होत्या, तर तुम्हीच त्याला चांगल्यानं समजून सांगू शकता.
बरं वहिनी, मी माझ्या पूर्ण पूर्ण प्रयत्न करीन, पूर्ण प्रयत्न करीन मी मा परीनं.
चला चला बरं चला, हां इथं नका थांबू आता, चला लवकर, रोहिणीताई तिथं आहे, चला, नाही तर चालली जाईन रोहिणीताई रागानं.
हो हो माय, चाल चाल चल माय बाई, त्या पोरीला समजावून सांगा लागन. किती टेन्शनमध्ये आहे मोहिनी, किती टेन्शनमध्ये आहे बिचारी.
वहिनी, मी तुझ्यावर प्रेम नाही करत, सॉरी.
माझ्यावर प्रेम का बरं नाही करत तू, का बरं नाही करत सांग ना. माझी काय गलती आहे, काय गलती आहे माझी, काय गलती आहे सांग मला, सांग प्लीज, सांग प्लीज सांग.
नाही, तुझी काही गलती नाही आहे, पण मी नाही करत प्रेम, नाही करत, सॉरी सॉरी.
वहिनी, तुम्ही ना मला पागल समजला का? पागल समजलं का मला? काऊन आणलं इथं? हां, काऊन आणलं? थांबा ना थोड्या, समजेनच तुम्हाला काऊन आणलं तुम्हाला इथं तर. वहिनी, मी चालली घरी, मी नाही थांबत इथं आता, मी चालली घरी. रोहिणी, पाच मिनिट थांबा ना, फक्त पाच मिनिट थांबा ना. मला इथं आणलं आणि मोहिनी वहिनी कुठं गेली तर? हां, त्याही नाही आहे तिथं. येते ना, तेही येते. चालू काय पण तुमचं चालू काय सांगा ना मला. हां, समजेनच तुम्हाला, थांबा थोडं.
रोहिणीताई.
ते बा, ते आली मोहिनी आली. मोहिनी वहिनी आली का?
मोहिनी वहिनी, माझं मजाक करू आल्या का तुम्ही? हां, मजाक करू आल्या का? इथं काऊन घेऊन आल्या मला? काऊन घेऊन आल्या इथं?
तुमच्यासोबत कोणाला तरी बोलायचं आहे.
मला कोणासंग नाही बोलायचं, कोणासंग नाही बोलायचं, कोणाला बोलायचं आहे माझ्यासोबत?
इकडे येसान का?
कोण? अक्षय? अक्षयला भेटवायसाठी आणलं का तुम्ही नाही इथं मला? मला वाटलंच होतं वहिनी तुम्ही खरंच चांगलं आहे. अं, अक्षय, तुला माझ्यासोबत बोलायचं आहे का?
हो रोहिणी, मला बोलायचं आहे त्यासोबत.
काय बोलायचं आहे बोल ना, मला माहिती आहे तुला माझ्यासोबत काय बोलायचं आहे तर. काही बोलायची गरज नाही आहे, समजलं मला, समजलं तुला काय म्हणायचं आहे मला. तर तुला हेच म्हणायचं आहे ना की तू खूप प्रेम करतो मावर? का हो मोहिनी, रोहिणी तर डबल गलत समजत आहे.
ताई धीर धरा, थांबा.
रोहिणी, तू गलत समजत आहे.
काही गलत नाही समजत आहे मी, काही गलत नाही समजत आहे.
रोहिणी, मी तुझ्यासोबत प्रेम नाही करत.
काय तू माझ्यासोबत प्रेम नाही करत? काय तू माझ्यासोबत प्रेम नाही करत?
हो रोहिणी, तुला बरोबर ऐकलं, मी तुझ्यासोबत प्रेम नाही करत. फक्त मी तुला एक चांगली माझी फ्रेंड मानतो, प्रेम नाही करत.
नाही अक्षय, असं नाही होऊ शकत, असं नाही होऊ शकत. तू मजाक करत आहे ना? नाही मजाक करत आहे ना? मला अशी मजाक पसंत नाही आहे. खरं सांग, मजाक करत आहे ना?
नाही रोहिणी, मी मजाक नाही करत आहे, मी सिरियसली म्हणत आहे. मी तुझ्यावर प्रेम नाही करत, मी दुसऱ्या कोणावर प्रेम करतो.
हे सर्व तुला म्हणाले माझ्या वहिनीने सांगितलं ना, वहिनीने सांगितलं ना? खरं सांग, खरं सांग. ते आनंदी वहिनीची मैत्रीण ते कंचन, तिच्यावर प्रेम करतं. आनंदी वहिनीच्या हात आहे ना याच्यामध्ये?
नाही नाही रोहिणी, तू गलत फहमीमध्ये आहे. तुझ्या तिन्ही वहिनीचा याच्यामध्ये काहीच हात नाही आहे, काहीच हात नाही आहे. त्याला तर काही माहीत बी नाही आहे. पण आनंदी वहिनीला तर बिलकुलच काही माहीत नाही आहे. अजून बी आनंदी वहिनीला काही माहीत नाही आहे. कंचनवर तर मी खूप दिवसाचा प्रेम करतो, आनंदी वहिनीला माहीत बी नव्हतं तेव्हापासून मी प्रेम करतो. म्हणून फालतूच्या फालतू तुझ्या वहिनीसंग तू दुश्मनी नको करू. खूप चांगल्या आहेत तुझ्या वहिन्या, खूप तुझ्याबद्दल चांगला विचार करतात, खूप तुझ्याबद्दल चांगलं सोचतात. हां, अशा वहिन्या भेटत नसतात कोणाला. हां, न- चांगल्या आहेत तिन्ही वहिन्या तुझ्या चांगल्या आहे. तू त्याच्याबद्दल गलत विचार करत आहे, खूप गलत विचार करत आहे. खूप चांगल्या आहेत त्या.
हो बाई, तुझे नशीब चांगलं आहे माय, तुला एवढ्या चांगल्या वहिन्या भेटल्या, तुझे नशीब चांगलं आहे खरं. हां, अशा वहिन्या नशीबवाल्याला भेटत असतात. एका बहिणीसारखं पाहतात तुला त्या लहान बहिणीसारखं. रोहिणी, तुझे नशीब लय चांगलं आहे, लय चांगलं आहे, तुला एवढे चांगले लोकं भेटलेले आहे. आणि राहिली अक्षयची गोष्ट, हा पाय तुला एक गोष्ट सांगू का? प्रेम कधी आहे ना सोचून समजून खूप सुंदरतेवर नसते होत. प्रेम एक अलग चीज असते, कोणावर पण होऊ शकते कोणाले. हां, तुला जसं अक्षयवर झालं, अक्षयला दुसऱ्या कोणावर झालं, हां, पण त्याच्यावर तर कोणाचा बस नाही चालत ना. हां, प्रेम कोणासंग बी होऊ शकते आणि तू जबरदस्ती नाही करू शकत की अक्षयनं तुझ्यावर प्रेम केलं पाहिजे, कारण की तो दुसऱ्या कोणावर प्रेम करते. भले की तू म्हणशील की मी असं करीन किंवा मी तसं करीन, माझ्यावर प्रेम कर का असं कर का तसं कर, हां, असं म्हणून तू करून बी म्हणशील बी की माझ्यावर प्रेम कर म्हणून, पण तो खरं प्रेम तुझ्यावर करीन का? हां, जे प्रेम त्या पोरीला तो देऊ शकते ते प्रेम तुला देऊ शकेन का? खरं सांग, खरं सांग. तशी तू समजदार पोरगी आहे, हां, मला माहीत आहे तू समजदार आहेस, तू समजून जाशील. कसं रोहिणी, प्रेम आहे ना जबरदस्तीने नसते होत.
हो रोहिणी, काकू बरोबर म्हणत आहे. प्रेम हे नॅचरल फिलिंग आहे, ते आपण अ, कोणाला जबरदस्तीनं किंवा टॉर्चर करून असं नाही म्हणू शकत की माझ्यावर प्रेम कर म्हणून.
अपाय रोहिणी, मी तुझ्या मन ठेवासाठी म्हणून बी घेईन मी की मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून, पण अं, खरं सांग, जे प्रेम मी कंचनवर करतो ते प्रेम मी तुझ्यावर करू शकीन का? करू शकीन का? खरं सांग.
अपाय बाई रोहिणी, हां, प्रेम होण्यासाठी दोघांचं एकामेकावर प्रेम असणं खूप आवश्यक आहे. आपण कोणावर जबरदस्ती नाही करू शकत. रोहिणी, तसंही मला माहीत आहे तुला समजदार पोरगी आहे, हां, लय समजदार पोरगी आहे. फक्त तू आता समजदारपणा दाखव बाई ना, दाखव आणि समजून जाय.
याच्यात नाही कोणाचं काही नाही होईल, तू येस मन दुखेन. हां, तू येस मन दुखेन. एकतर्फा प्रेम काही कामाचं नसते बरं बाई, काही कामाचं नसते. एकतर्फा प्रेम लय खतरनाक असते, लय खतरनाक असते.
असं नाही आहे रोहिणी की मी तुझ्यावर प्रेम नाही करत म्हणून. करतो ना मी, करतो, तुझ्यावर बी प्रेम करतो मी. पण एक तू माझी खूप चांगली मैत्रीण आहेस आणि एक बहीण, हां, एक लहान बहिणीच्या हिशोबानं मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप करतो प्रेम. पण तू ज्या टाईपचं प्रेम म्हणत आहे मी त्या टाईपचं प्रेम तुझ्यावर नाही करू शकत. हां, मी तुला खूप माझी एक चांगली मैत्रीण मानतो आणि ह्या सर्व चक्करमध्ये आपली मैत्री नाही का, आपली मैत्री खतम होत आहे.
तुझे म्हणणं काय की तुम्हाला प्रेम नाही करत?
हो, मी तुझ्यावर प्रेम नाही करत, मी कंचनवर प्रेम करतो. ह्या सर्वांमध्ये आनंदी वहिनीचा, अं, मोहिनी वहिनीचा, विशाखा वहिनीचा काहीच हात नाही आहे. त्यानं मला कधीच काही म्हटलं नाही तुझ्या बाऱ्यामध्ये.
हो बाई, त्या तिघींसंग दुश्मनी नको करू हो माय, लय चांगल्या आहेत त्या.
रोहिणी, मला माहीत आहे तू खूप चांगली पोरगी आहे, तू मायाहून चांगला पोरगा डिझर्व करतो. हां, तू मला माहीत आहे तुला तुझ्या असली प्रेम जरूर भेटीन, जरूर भेटीन. हां, तुला मायाहून चांगला पोरगा भेटीन.
हो रोहिणी, तुम्हाला पण तुमचं खरं प्रेम भेटेल.
रोहिणी, तू मायाहून चांगला पोरगा डिझर्व करतो, कारण की तुझा स्वभाव हां खूप चांगला आहे, खूप चांगल्या मनाची आहेस तू.
हो बाई, तुझ्यासारखा स्वभाव कोणाचा नाही आहे हो बाई, कोणाचा नाही आहे. हां, कोणी एवढं चांगलं स्वभावाचं नसते. आपल्या वहिनीले कोणी एवढं चांगलं पाहत नसते आपल्या बहिणीसारखं. मला माहीत आहे तुझ्या स्वभाव लय चांगला आहे. हां, आणि तू हे अशा चक्करमध्ये पडून हां आपली इमेज खराब नको करू. समजून जाय बाई, समजून जाय. हां, हे तुझ्या एकतर्फा प्रेम आहे आणि हे काही कामाचं नाही आहे बाई, काही कामाचं नाही आहे. आणि कोणावर आपण जबरदस्ती करून आपल्यावर प्रेम करण्यासाठी मजबूर नाही करू शकत, नाही करू शकत रोहिणी.
हो रोहिणी, काकू बरोबर म्हणत आहे. हां, ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या.
आता काही नका बोलू काकू, आता काही नका बोलू तुम्ही. समजलं मला, समजलं. मायावर अक्षय प्रेम करत नाही, मी अक्षयवर प्रेम करत होती आणि माया एकतर्फा प्रेम होतं. या कहाणीचा इथंच अंत करणं ठीक आहे, इथंच अंत करणं ठीक आहे. फालतूच्या फालतू याले वाढवून काही फायदा नाही आहे, काही फायदा नाही आहे. समजलं मला, समजलं. या सर्व चक्करमध्ये माया वहिनीले खूप बोलली मी, खूप बोलली. आनंदी वहिनीले किती बोलली, मोहिनी वहिनीले बोलली, विशाखा वहिनीले बोलली, माया रूममधून बाहेर निघा असं देखील म्हटलं. <laughs> वहिनी सॉरी, वहिनी सॉरी, मला माफ करून द्या. हां, मी तुम्हाला एवढी बोलली तरी तुम्ही माझ्या चांगलाच विचार करत होत्या. सॉरी वहिनी, हां, मी बायकाबाईतून गेली होती, <laughs> माझा दिमाग चालत नव्हता, मला माफ करून द्या वहिनी, माफ करून द्या.
नाही नाही रोहिणी, हां तुमचा तर राग आम्हाला कधी आलाच नव्हता, राग आलाच नव्हता. आम्ही तुमची कंडिशन समजू शकतो. तुमच्या जागी कोणीही असतं ना, कोणीही असंच केलं असतं.
हो हो मोहिनी बरोबर म्हणत आहे रोहिणी, माफी गिफी काही मागायची गरज नाही आहे. आम्ही काही दुसरं नाही आहे, आम्ही तुमच्या बहिणीसारखंच आहे. हां, आम्ही तुम्हाला बहीणच समजतो. हां, तुमच्या कोण्या गोष्टीचा कधी आम्ही राग मानलाच नाही. हां, म्हणून माफी मागायचा तर प्रश्नच नाही आहे. नाही नाही वहिनी, तरी मी ना तुमच्यासोबत खूप गलत केलं, खूप गलत केलं तुमच्यासोबत. रोहिणी आता रडू नका, रडू नका, आसू पुसा आपल्या, आसू पुसा, रडू नका, बिलकुल नका रडू बाई, रडू नको वा बाई, रडू नको बाई. रोहिणी झालं ते झालं बाई, हां आता रडू नको बाई, रडू नको. हां, गलतफहमी कोणाला होऊ शकते, तुलाही झाली होती गलतफहमी, झाली ना तुझी गलतफहमी दूर. तुझ्या वहिनीलाही माहीत आहे तुला जाणून नाही केलं म्हणून. हां, जाऊ दे आता, रडू नको, रडू नको आता. तुझ्यासमोर तुझी पुरी जिंदगी पडलेली आहे, आता जिंदगीमध्ये समोर जाय. हां, मागं पलटून कधी पाहू नको, अतीत आपला काही पाहू नको, आता हमेशा समोरच जाय. हां, झालं ते झालं.
हो रोहिणी, बरोबर म्हणत आहे काकू. हां, झालं ते झालं, आता ते अतीतमध्ये झालं. आता पुरी जिंदगी आहे तुमच्यासमोर. आता समोरचा विचार करा, मागं पलटून कधी आता पाहू नका.
रोहिणी, हां, आता या मागच्या गोष्टी आता भुलून जा तुम्ही. तुमच्यासमोर एक आता तुमचं नवीन फ्युचर आहे, फ्युचरचा विचार करा.
अक्षय, मी तुला पण माफी मागतो. माझ्या गलतफहमीच्यानं, माझ्या एकतर्फा प्रेमच्यानं तुला पण खूप तकलीफ झाली. मला माफ करून दे.
नाही नाही रोहिणी, माफी गिफी नको मागू. तुझी गलतफहमी दूर झाली हेच गोष्ट माझ्यासाठी खूप आहे.
आणि हो, आपण हमेशा चांगले मित्र राहू. ओके.
Okay okay okay.